हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मोकळा झुणका बनवणार आहे चण्याच्या डाळीचा बेसनाचा. आणि हे बघा, तेल पण कढईमध्ये तापायला ठेवलेलं आहे आणि तापून राहिलं. मोकळा झुणका बगर खूप जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे. आता आपण मोहरी ॲड करू आणि तेल बऱ्यापैकी लागते बरं झुणक्याला, आपल्या मोकळ्या झुणक्याला. हे बघा, मोहरी मोहरी ॲड करत आहे आणि मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे आणि फोडणी होईपर्यंत गॅस आहे ना थोडं फास्टच ठेवायचं. आणि एक चमच जिरं आहे, तडतडू द्यायचं आहे त्याला. हे बघा, तडतडत आहे. आता आपण जिरं ॲड करू आणि एक मोठा कांदा छान असं बारीक चिरून ते पण ॲड करू आपण. आणि कांद्याला छान होऊ द्यायचा. आता परतून घेते कांदा. हे बघा, एक मिनिट मी छान कांद्याला परतून घेतलेला आहे आणि कांदा छान ब्राऊन कलर वगैरे काही होऊ द्यायचं नाही आहे, थोडे कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमच छोट्या चमचने हळद ॲड करायची आहे. याला मिक्स करून घ्यायचं असं छान आणि लाल तिखट आवडीनुसार. आता याला पण छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस स्लो करून घ्यायचा आहे, कारण तर आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. या तेलामध्ये जेवढं बेसन बसेल तेवढं घ्यायचं आहे आणि छान याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे बेसनला. टिफिनसाठी, प्रवासामध्ये वगैरे असं बेसन छान मोकळं झुणका खूप कामी येते. आता याला छान भाजून घ्यायचं आहे. आता आपल्या या तेलामध्ये एक वाटी बेसन बसलेलं आहे. हे बघा, यामध्ये तुम्ही टोमॅटो वगैरे टाकू शकता, पण मी नाही टाकलं. असं छान आता याला स्लो गॅसवर खमंग सेंट सुटेपर्यंत याला बेसनला भाजून घ्यायचं आहे. बेसनचा कलर चेंज होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. आणि तसं तुम्ही तुम्हाला वाटलंच तर तुम्ही बेसन आधी पण भाजू शकता. आणि मी या कांद्यामध्ये आणि तिखट मिठामध्येच भाजून राहिली, कारण तर आपला का कांदा खूप कच्चा, थोडा कच्चा होता, ते पण भाजल्या जाते आणि खूप टेस्टी वाटते. टिफिनसाठीच असं काही जरुरी नाही, कधी आपल्याला वाटलं तर तोंडी लावायला पण असं mokal besan करायचं आहे. आणि मी मीठ वगैरे काही ॲड केलेलं नाही आणखी, याला भाजूनच घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. आणि भाजल्यानंतर मीठ ॲड करायचं आणि थोडं पाणी, छान मोकळा मोकळा होऊन जाते. हे बघा, दोन ते तीन मिनिट झाले, मी स्लो गॅसवर छान असं याला बेसनाला भाजून राहिले आहे. आता हलकंसं तेल पण सुटत आहे बघा. आता यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ ॲड करू.
याला मिक्स करून घ्यायचं. खूप टेस्टी वाटते असं mokal besan आणि झुणका पण. आमच्या इकडे बेसन म्हणत असते याला. बेसन भाजून झालेलं आहे आपलं, कारण छान सेंट सुटत आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आणि आता थोडा गॅस वाढवायचा आहे, खूप जास्त नाही, मीडियम. खूप सुंदर वाटते. आपण यावर झाकण ठेवू, थोडं बेसन शिजायला, कारण भाजलेलं आहे, शिजून आहे, तरी पण एक एखादी मिनिट, एक मिनिट झालेला आहे. आता यावर आपण छान सांबार ॲड करू, हाताने तोडू. मस्त सेंट आणि छान सांबाराचा फ्लेवर. आणि हे आपलं मोकळा झुणका गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत आणि टिफिनवर पण देऊ शकता. असा झुणका नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, नक्की नक्की करा. झाला आता आपला झुणका, मोकळा झुणका तयार. हे बघा, छान सेंट येत आहे. नक्की ट्राय करा, पण खूप बढिया वाटते आणि खूपच छान वाटते. कधी कधी मी आवडीने नेहमी करत असते. आवड झाली की हा असा झुणका नक्कीच झाला पाहिजे तेलामधला. झाले आता आपला झुणका तयार.